त्या मोठ्या बंगल्यासमोर एक आलिशान कार थांबली. कारमधून गुरु उतरला. काळ्या तुकतुकीत केसांची पोनी बांधलेली, पॅन्टलून्सचा केशरी शर्ट, त्यावर काळी जीन्स, उजव्या हातात सोन्याचं कडं, डाव्या हाताला टायटॅनचं घड्याळ, पायात रिबॉकचे शूज अशा अवतारात साधारण 50शी गाठलेले गुरु महाराज त्या अवाढव्य बंगल्यासमोर उभे होते. त्याला तिथे सोडून त्याची कार एक जोकदार वळण घेत निघून गेली आणि त्या भयान शांततेतला निरीक्षण करायला गुरु आयताच सापडला. डोक्याला किक बसण्यासाठी पुरुष जे साहित्य वापरतो त्यातलं पहिलं साहित्य म्हणजे सिगारेट. गुरुने सिगारेट शिलगावली. पत्रकार असलेला गुरु तसा डोक्याने थोडासा सनकीच होता. या हेरिटेजबद्दल त्याने अनेक वावड्या ऐकल्या होत्या. त्यामुळे डेअरिंगबाज असलेला गुरु संधी शोधतच होता. संधी दारात स्वतःहून आली होती. संपादक सरांनी स्वतःहून परवानगी देऊन एक पान अर्धपान आर्टिकल गुरुला लिहायला सांगितलं होतं. म्हणून मग गुरु आज त्या बंगल्याच्या दारात उभा होता. कसलं घर आहे हे, भारीच, एक नंबर. कोण म्हणतंय की हे घर झपाटलं आहे? कानाखाली जाळ काढायला हवा त्याच्या. ही वास्तू शहरातली खूप जुनी वास्तू होती. ती एक हेरिटेज म्हणून घोषित होती. पालिकेने तिची नित्य काळजी घेण्यासाठी आणि लोकांना बाहेरून ही वास्तू बघता यावी यासाठी 3 केअरटेकर ठेवले होते. ह्या वास्तूच्या काळ्या बाजूबद्दल या शहरातच काय, आजूबाजूच्या शहरांमध्येही कुजबूज होती. कारण ही वास्तू झपाटलेली होती. म्हणजे काय होतं हे कोणालाही माहीत नाही. कारण संध्याकाळनंतर तिकडे कोणीही फिरकत नसे. त्यामुळे केअरटेकरही संध्याकाळ झाली की बंगल्याच्या मेन गेटला कुलूप लावून निघून जात. आधी त्यातले दोघेजण रात्रीही वॉचमन केबिनमध्ये राहत असत. पण त्यांच्या म्हणण्यानुसार अंधार पडू लागला की इथले वातावरण बदलते, सगळीकडे शांतता पसरते आणि सतत कोणीतरी आपल्यावर नजर ठेवून आहे असे वाटते. हे सगळं रात्रीच्या 12पर्यंत चालू असते. 12नंतर मात्र अचानक थंड वारा वाहायला सुरुवात होतो. हालचाल जाणवते, कोणीतरी वेगळ्याच आवाजात बोलल्याचं जाणवतं. या सर्वात महत्त्वाचं हे की हे सर्व काही बंगल्यातल्या हॉलमध्ये घडतं. गुरुला हे सगळं आता सिगारेट ओढताना ऐकलेलं, कुठेतरी वाचलेलं आठवत होतं. लोक पण ना जरा बधिरच असतात. कुठे काय आहे, उगं बदनाम करायचे धंदे आहेत हे. मनात हे सगळं म्हणत असतानाच तिथले 2 केअरटेकर आले. साहेब, हा तुमचा रात्रीचा डब्बा, ही बंगल्याची किल्ली, प्यायचं पाणी आम्ही आत ठेवून देतोय. तुम्हाला सगळं माहितीच असेल ह्या बंगल्याबद्दल. तेव्हा काही लागलंच तर फोन करा आम्हाला, आम्हीच समोरच राहतो. गोपाळ नावाच्या एका केअरटेकरने सांगितलं. काय रे, खरंच इथे भूताटकी आहे? पाहिलंय काय तुम्ही? का उगाच हवा करून ठेवली भूत वगैरेची? काम काय असतात तुम्हाला?
हसत हसत गुरु म्हणाला. त्या दोघांनी तोंडाचा आ वासला. गोपाळ म्हणाला, आम्ही खोटे बोलतोय असं वाटतं का साहेब तुम्हाला? काय गरज आहे आम्हाला खोटं बोलायची? पैसा मिळतो साहेब इथे काम केल्याबद्दल, पण संध्याकाळी जादू व्हावी तसं काहीसं होतं आणि सगळंच अजब घडतं इथे. सकाळी 8:30पासून आम्ही इथे येतो. साफसफाई, बाग स्वच्छ करणे. आता हे हेरिटेज म्हणून जाहीर झालेलं असल्याने लोक पाहायला येतात. खाऊन इथे घाण करत नाही ना, कुठल्या वस्तू चोरीला जात नाही ना, ह्या सगळ्यांवर लक्ष ठेव. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळ होताच पूर्ण बंगला फिरून कोणी राहिलं नाही ना आत हे पाहून मग बंगला बंद करणे. गोपाळचं वाक्य राजूने पूर्ण केलं. इतका वेळ सिरियस नसलेला गुरु एकदम सतर्क झाला. भूत वगैरे काही नसतंच, पण इन केस आलंच तर आपण सरळ ह्या समोरच्या खिडकीतनं पळत सुटायचं. बरं झालं खालच्याच मजल्याची खोली दिली आपल्याला. गुरु मनात प्लॅनिंग करत होता. गुरुने घड्याळ पाहिलं. संध्याकाळचे 6:30 वाजलेले. बंगल्याच्या दारात एक मोठं आंब्याचं झाड आपलं अवाढव्य पसारा सांभाळत मंद वाऱ्याच्या झुळकीसरशी डोलत होतं. गोपाळने पाणी स्वयंपाकघरात नेऊन ठेवलं आणि ते दोघे निघाले. साहेब, घरी चाललेला गोपाळ परत मागे फिरला. साहेब, एक सांगायचं होतं. खरं सांगायची गरज नाही तुम्हाला, शिकलेली माणसं तुम्ही, पण तरीही आवडलेल्या कुठल्याही वस्तूला शक्यतो हात लावूच नका आणि जर वस्तू उचललीच तर परत तिथल्या तिथे ठेवून द्या आणि काही लागलंच वाटलंच तर आम्हाला फोन करा. ही खालची खोली मुद्दामच दिली तुम्हाला, पळायला सोपं म्हणून. येतो आता. आणि ते दोघे निघून गेले. इथे खरोखर भूत आहे गुरु महाराज? काय पण आवाज आला की मानसिक आणि शारीरिक तयारी ठेवा पळायची, गुरुने स्वतःला समजावलं. गुरु आणखी एक सिगारेट ओढत त्या दोघांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. बराच वेळ वेडेवाकडे विचार करून मग गुरुने हातात बॅग उचलली आणि घरात जायला वळला. आता त्या बंगल्याच्या दिव्यांच्या रोषणाईने जान आली होती. नेहमी या वेळेत अंधारात बुडून गेलेली ती बंगला आज मात्र दिव्यांनी उजळली होती. पुन्हा एकदा गुरु तिच्या प्रेमात पडला. हॉलमध्ये आल्यावर गुरुने निरीक्षण करायला सुरुवात केली. एकाच वेळी जवळपास 101 माणसं इकडे तिकडे फिरू शकतील इतका आवाढव्य असा तो हॉल होता. पितळेच्या मोठ्या फुलदाण्या अत्यंत आकर्षक पद्धतीने योग्य जागी ठेवल्याने हॉल अजूनच मस्त दिसत होता. जुळजुळीत पडदे, त्यांच्यावरच्या डिझाईन्स आणि बारीक कोरीव नक्षीकाम केलेला सोफा पूर्ण हॉलची शोभा वाढवत होता. मंद पिवळे दिवे, गोपाळने रेकॉर्डवर लावलेलं छान सतारवादन ह्यामुळे सगळा माहोल मस्तच होता.
हे भूत प्रकरण निकालात लावल्यावर सगळ्या मित्रांना घेऊन इथं यायलाच हवं असा विचार करतच गुरुने चौफेर नजर टाकत बंगल्याचे निरीक्षण करायला सुरुवात केली. वर जायला एक जिना होता, अर्धवर्तुळाकार. गुरु जिना चढून वर गेला. लाल चुटूक रंगाचा मखमलीचा समोरच्या दालनाचा एक मोठा सोफा सेट ठेवलेला होता. त्याच्यामागे भिंतीवर एक खूप मोठी तस्वीर लावली होती, ज्यात एक पुरुष खुर्चीत बसला होता. गळ्यात पांढऱ्या शुभ्र मोत्यांच्या माळा, हातात सोन्याचं कडं, त्याने मोठा फेटा घातलेला. त्यातले मोती चित्रातही खरेखुरे असल्यासारखे दिसत होते. गुरुने पुढे जाऊन ते चित्र नीट निरखून पाहिलं. त्याखाली एका छोट्या अक्षरात श्री दिनकर राजे शंभूराजे पाटील व सौ सविताबाई दिनकर राजे पाटील लिहिले होते. बाई तर मूर्तिमंत सौंदर्याची खाण होती. मोठा आंबाडा घालून त्यावर पांढऱ्या फुलांची वेणी घातली होती. हिरवं लुगडं, हातात सोन्याच्या पाटल्या बांगड्या, गोठ, गळ्यात सोन्याचे दागिने, नाकात नथ, सोन्याचे बाजूबंद आणि जीव घेणारी डाव्या गालावरची खळी. सर्वात छान होते ते म्हणजे टपोरे गहिऱ्या विहिरीसारखे, पण सुखाच्या कारंजाऐवजी दुःखाची विहीर, काठोकाठ डोळ्यात भरून ठेवणारे डोळे. गुरुपुतळ्यागत त्या बाईंकडे पाहतच राहिला. शिट, टोटल गाढवपणा केलाय आपण, कॅमेरा वर न आणता. पहिल्याच भेटीत सापडलेली सुंदर गोष्ट हातातून गेली. उद्याही फोटो काढता येईल, पण आज पहिल्यांदा पाहतानाचं रूप उद्या मनाला जाणवेल की नाही काय माहीत, गुरु चरफडत म्हणाला. गुरुने इथे आल्यापासून इतकं काही डोळ्यात मनात साठवलं होतं की कॅमेराचं रीळ संपेल पण इथल्या गोष्टी नाही, असं मनात मनातच तो त्या खोलीतून बाहेर आला. समोर एक खोली अजून होती. गुरुने तीही उघडून पाहिली. तिथे ओळीने चार मोठी कपाटं होती. अत्यंत उच्च लाकूड वापरून ही कपाट बनवली असावीत असा गुरुने अंदाज बांधला. काय असेल यात म्हणून गुरुने ती उघडून पाहायचा प्रयत्नही केला, पण ती कुलूप लावून बंद करण्यात आलेली. हॉलच्या मध्ये एक मोठं झुंबर लावलेलं. अक्षरशः शेकडो हिरे एकत्र येऊन त्यांचा उजेड पडावा इतका त्याचा प्रकाश पडलेला. हे झुंबर गुरुवर उभा राहून पाहत होता, डोळ्याचं पातही न लावता. बऱ्याच वेळाने गुरु भानावर आला. तो आता परत हॉलमध्ये आला. सोफ्याच्या मागेच किचनकडे जायचा रस्ता होता. हॉलच्या डाव्या बाजूलाच एक खोली होती. ती गुरुने उघडून पाहिली. त्यात मोठं काचेचं डायनिंग टेबल होतं. इथे अनेक बायकांची चित्र रेखाटून भिंतीवर लटकवली होती. त्या बायका काही ना काही काम करत होत्या. कुणी चुलीजवळ बसून फुंकणीने चुलीत जाळ करत होती, तर कुणी लुगड्याचे पीळ करत होती, कुणी सज्जात उभी राहून पिंजऱ्यातल्या पक्षाला खायला घालत होती, कुणी भाजी निवडत होती, तर कुणी अक्षरशः पलंगावर लोळत खिडकीतून बाहेर पाहत होती, कुणी स्वतःचं रूप आरशात पाहत होती, कुणी आपला काळाभोर केश संभार हातात घेऊन त्याकडे नवल होऊन पाहत होती.
कुणी तांदूळ निवडत बसलेली. ही चित्र पाहून गुरु हे मनातच म्हणाला, आईला ह्या बायका इतक्या सुंदर आहेत की प्रश्न पडलाय की या खरोखरच अस्तित्वात असत्या तर. डायनिंग टेबलला जवळपास 20 जण एका वेळी बसू शकतील इतक्या खुर्च्या ओळीने नीट मांडून ठेवल्या होत्या. पूर्ण खोलीत पण सेम तशाच जवळपास 10 तरी खुर्च्या होत्याच. बहुतेक इथे मीटिंग होत असाव्यात. डायनिंग टेबलवर प्रत्येक खुर्चीसमोर एक पितळी ताट, वाटी, पाणी प्यायचं भांडं पालथं घालून ठेवलं होतं. हे लोक नक्कीच राजे महाराजे नाहीतर संस्थानिक असणार आहेत. गुरु हे सगळं दृश्य पाहून मनात म्हणाला. मंद संगीत, उघड्या खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याची झुळूक, या मस्त शांत वातावरणात गुरु जेवायला बसायचा विचार करतच होता. अचानक गुरुला आपल्या घराची आठवण आली. गुरुने बायकोला फोन केला. गुरु एकट्याच या मिशनवर गेल्याचे कळताच बायको चिडलीच, पण गुरुने तिची समजूत काढली. फोन झाल्यावर गुरु सोफ्यातच मान मागे टाकून टेकून डोळे मिटून बसला. रात्रीचे 10 वाजून गेलेले. एका शांततेचा अंमल संपूर्ण वातावरणावर चढला होता. कशाने तरी भारल्यासारखं कोणीतरी स्वतःचं अंकुश किंवा स्वतःची पकड वातावरणावर ठेवून एक नाट्य उभे करत असल्यासारखं वातावरण झालेलं. गुरुलाही ही शांतता कुरतडत होती. शेवटी त्याने फोनवर गाणी लावली आणि तो किचनमध्ये जेवायला घ्यायला गेला. ओट्यावर भाजीपोळीचा डब्बा गोपाळने ठेवला होता आणि त्याला जाणवलं की हॉलमध्ये कसला तरी आवाज झालाय. आपण आत्ताच हॉलमधून आलोय की. भीतीची एक लहर अंगाअंगातून धावली. तरीही तो हिंमत करून तसाच हॉलमध्ये आला. भीतीने त्याचं काळीज लक्कन हलकलंच, कारण सोफ्याच्या बाजूला एक पितळी नक्षीकाम केलेली खुर्ची त्याला दिसली. कसं शक्य आहे? पूर्ण घर फिरलोय आपण, खुर्च्या तर हॉलच्या डाव्या बाजूला असलेल्या खोलीत होत्या. असो, आपल्याला भीतीच्या जाणीवेनं काहीसं दिसतंय. कदाचित ती मीच आणली असेल, पण मी एवढा मोठा सोफा असताना खुर्ची कशाला आणेन? पण आता तो आवाज झाला त्याचं काय? तो तर आपण नीट ऐकलाय. जाऊ दे, उंदीर वगैरे असेल एखादा, अशी स्वतःच्या मनाची समजूत घालत किचनमधून डबा घेऊन हॉलमध्ये सोफ्यात येऊन बसतो. पण तरीही प्रश्न मन कुरतडत होता, ही खुर्ची इथे कडमडली कशी? जेवण झाल्यावर गुरुने घड्याळ पाहिले. घड्याळ 11 वाजलेले दाखवत होतं. चला, इतक्या तासात तर काही झालंच नाही, आता काय घंटा होतंय, असं मनात म्हणतच त्याने सिगारेट पेटवली. पण मेंदूने त्या मगाच्या आवाजाची नोंद घेतलीच होती. मन शांत असलं तरी मेंदूने तो आवाज कसा आला, खुर्ची कशी काय बाहेर आली, अशी प्रश्नांची पुरचुंडी उघडली होती. सगळ्या खोल्यातले दिवे बंद करून त्या खोल्या पुन्हा बंद करून गुरु झोपायला दिलेल्या आपल्या खोलीत आला.
तो खोलीत इकडे तिकडे पाहत होता. समोरचा पलंग म्हणजे एक काळा तुकतुकीत शिसवी पलंग होता. अवाढव्य गोलाकार. एका कोपऱ्यात एक मेज आणि एक खुर्ची होती. खाली मऊ मऊ डार्क निळ्या रंगाचा गालीचा अंथरलेला. या खोलीतही वेगवेगळ्या प्रकारच्या 7-8 फुलदाण्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या जागा धरून त्यांच्यावरच्या कोरीव आणि अर्थातच रेखीव नक्षी कामासकट स्वागताला उभ्या होत्या. ही खोली पण हॉलसारखीच मोठी होती. पलंगामागेच मोठी खिडकी होती. त्यातून बाग आणि मेन गेट दिसत होतं. ही बंगला बांधणारे पाटील साहेब एकदम शौकीन होते तर. प्रत्येक गोष्टीला सुंदर हा शब्द म्हटल्याशिवाय तिची तारीफच पूर्ण होऊ शकत नाही. एकूण एक खोली तिचं सौंदर्य खुलवण्यासाठी मेहनत घेऊन सजवली होती. कमाल आहे, गुरु मनात म्हणाला. गुरुने खोलीचं दार लावलं. कपडे बदलले. फोन, चाकू, फायटर, बॅटरी अशी स्वसंरक्षणासाठीची शस्त्रे त्याने आपल्या उशीजवळ ठेवली. महाराज असंही आपल्याला चष्म्याशिवाय काही दिसत नाही, मग अंधारात काय कप्पाळ दिसणार? त्याच्या मनात हा विचार येताच तो प्रचंड दचकला. ह्या सगळ्या आयुधांसोबत गुरुने चाकू बाजूला ठेवून चष्मा उशाजवळ ठेवला. भूत ही संकल्पनाच इतकी भयावह आहे ना की नुसतं भूत म्हटलं तरी मनाचे जीवघेणे खेळ सुरू होतात. त्यामुळे खोलीतला दिवा काढल्यावर गुरुच्या मनाचे खेळ सुरू झाले. न झालेले आवाजही त्याला ऐकू येऊ लागले. पण दिवसभर इथे यायचं म्हणून झालेली धावपळ आणि इथे आल्यावर मनाला व्यापून टाकणारी भीती यामुळे त्याला चटकन झोप लागली. आणि मध्यरात्री अचानक कुणाच्या तरी बोलण्याच्या आवाजाने गुरुला जाग आली. पाहिले तर त्याला वाटलं भासच होता, पण पुन्हा काहीतरी आपटण्याच्या जोरात आवाज आला. गुरु सावध झाला. ताबडतोब त्याने उशाजवळचा चष्मा लावला. एका हाताने त्याने बॅटरी घेतली, कारण दिवे लावून चालणार नव्हते. अचानक त्याला कोणीतरी मंजूळ हसल्याचा आवाज आला. भीतीने गुरुच्या अंगावर सरसरून काटा आला. संध्याकाळपासून आपण ह्या बंगल्यात एकटे होतो, दार लावलेलं आहे, पण हे असं हसणारं जे कोण आहे ते आत आलंच कसं? की माझं डोकं फिरलंय की की ऑलरेडी मी यायच्या आधीपासून इथे कुणी आहे? चेहऱ्यावरचा घाम खसाखसा पुसत अंधारातच धडपडत गुरु मेजाजवळ पोचला. घटाघट तांब्यातलं पाणी तो प्यायला. तेव्हा त्याच्या जीवाला जरा बरं वाटलं. कुठल्या मुहूर्तावर इथे आलोय काय माहीत, गुरु म्हणाला. त्याने हळूच दार उघडलं. हॉलमध्ये दिवे लागले होते. गुरु चरकलाच. बापरे, खरंच भुताटकी आहे ह्या घरात. आवंडा गिळत तो समोर आणखी काय वाढलंय ते पाहत बसला. जास्त वेळ त्याला वाट पाहावी लागली नाही. हसण्याचे आवाज त्या डायनिंग टेबल ठेवलेल्या खोलीतूनच येत होते. अचानक त्या खोलीचं दार उघडलं आणि गुरुचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. कसं शक्य आहे, मनाने म्हटले. डायनिंग टेबल असलेल्या खोलीत जी चित्र भिंतीवर लावलेली त्यातल्या स्त्रिया त्याच्यासमोर त्या खोलीतून येत होत्या.
कुणी हसत होतं, कुणी उड्या मारत बागडत होतं, कुणी दुसरीला टाळ्या देत होतं, तर कुणी दुसरीला ढकलत होतं. गुरुचा श्वासोच्छवास जोरात सुरू होता. त्या सगळ्या जणी अत्युच्च सुंदर होत्या. कपड्यांचे रंग, त्यांचे दागिने आणि त्यांचे काळेभोर मोठे केस त्यांचं सौंदर्य खुलवीत होते. एकीवर नजर ठेवावी की दुसरी काहीतरी करून गुरुचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायची. स्वर्गातल्या अप्सरा अशाच असतील काय? गुरु मनातच म्हणाला. त्या सगळ्या जणींनी फेर धरून गोल फिरत गाणी म्हणायला सुरुवात केली. सगळ्या आनंदात बेहोश होऊन नाचत गात होत्या. गुरुला कॅमेऱ्याची आठवण झाली. त्याने हळूच जाऊन कॅमेरा हातात घेतला आणि ते सगळं शूट करायला सुरुवात केली. कॅमेऱ्यात सगळं शूट होत होतं. अक्षरशः स्वर्गातून अप्सरा येऊन खेळत बागडत असाव्यात इतकं सुंदर दृश्य होतं ते. सगळ्या आनंदाला अचानक गालबोट लागावं आणि सगळ्या आनंदावर विरजण पडावं तसंच काहीसं झालं. अचानक वरच्या मजल्यावर कोणाची तरी पावलं वाजली आणि त्या सगळ्या जणींचे चेहरे खाडकन उतरले. एका अनामिक भीतीने त्यांच्या चेहऱ्याचा ताबा घेतला. त्यांनी धरलेला फेर सोडून त्या सगळ्या जणी पळत सुटल्या. त्या सगळ्या पुन्हा हॉलमध्ये आल्या. आता त्यांच्या हातात काही ना काही सामान होतं. एक जण तांदूळ निवडायला बसली, एक हॉलच्या खिडकीत उभी राहून कपडे पिळायला लागली, एक जण भाजी निवडायला लागली, तर एक जण आपला काळा भोर केससंभार मोकळा सोडून त्यात प्रेमाने आपली लांब सडक बोटं घालून त्या केसांचे लाड करत बसली. गुरुला हे दृश्य पाहून हे सर्व आधी कुठेतरी पाहिल्याचं आठवायला लागलं होतं, पण कुठे ते कळेना. पायऱ्यांवरून कोणीतरी उतरून खाली येत होतं. इतक्यात गुरुने आवाजाच्या दिशेने पाहत जिन्याकडे कॅमेरा फिरवून वळून पाहिलं आणि फिरवत वळून पाहिलं आणि तो दचकलाच. त्याचा कॅमेरा हातातून पडता पडता वाचला. समोरच्या जिन्यावर बरोबर मध्येच वरच्या मजल्यावर पाहिलेल्या तसबीरीतले दिनकर राजे साक्षात समोर उभे होते. करडी नजर आणि कोरल्यासारख्या मिशा, स्वच्छ पोशाख, हातात तासलेली चांदीची मूठ असलेली काठी आणि शिडशिडीत शरीरयष्टी, पुरुषाला शोभेल अशी उंची आणि गळ्यात घातलेल्या माळेतले स्वच्छ शुभ्र मोती, जे इतक्या लांबूनही गुरुला अंधारातून स्पष्टपणे दिसत होते. आणि हे सगळं नाट्य पाहणाऱ्या गुरुची झमकन ट्यूब पेटली. ह्या तर चित्रातल्या बायका आणि हा समोर उभा असलेला माणूसही वरच्या मजल्यावर भिंतीवर लावलेल्या चित्रातले पाटील, म्हणजे ह्या बंगलेत खरंच भुताटकी आहे तर. ओ my God. आता हॉलमध्ये नीरव शांतता पसरली होती. सगळ्याजणी आपापल्या कामं करत होत्या. काय चालू आहे? करडा आवाज बंगल्यात घुमला. काही नाही जी, नेमून दिलेली कामच चालू आहेत, तांदूळ निवडणारी ती स्त्री म्हणाली. बाकीच्यांना काही कामं नाहीत का? पुन्हा वीज कडकडावी तसे पाटील साहेब कडकडले. कामासाठी माझा जन्म झाला नाहीये, सोफ्यावर लोळणारी ललना म्हणाली. सगळ्या काम करणाऱ्या बायकांचे हात थबकले. गुरुने पण बसल्या बसल्या आवंढा गिळला.
सप सप काठीचा आवाज झाला. गुरु समोरचं दृश्य बघतच राहिला. सोप्यावर झोपलेल्या स्त्रीवर पाटलांनी हातातली काठी चालवली होती आणि ती कळवळली. पण कुणीच मध्ये न पडता चालू असलेला तमाशा बघत बसलं. माझ्या गरजेसाठी आणलंय तुम्हाला मी तुमच्या घरांमधून. ह्या घराला वारस हवाय माझ्या रक्ताचा, म्हणून तुम्हाला इथे आणलंय. रात्रीला शय्या करा आणि दिवसा काम करा, कळलं का? फुकट पोसायला काय बापाची जहागिरी उतू गेली तुमच्या? इतकी सुंदर रूपं राजघराण्यात जन्माला यायच्याऐवजी रस्त्यावर आली. मी म्हणून उचलून आणलंय तुम्हाला. रागाच्या भरात बोलल्याने दिनकर राजांना दम लागला होता. उपकार कोणाला सांगताय? तुम्हाला गरज म्हणून शोधत आलात. आमच्या बापानं आमचं काही पण केलं असतं, मगाचीच बाई म्हणाली. संतापाने पाटलांच्या डोळ्यावर अंगार फुलला आणि ते तिच्या अंगावर दात ओठ खाऊन मारायला धावले. पण त्यांचा हात अधांतरीच राहिला. त्यातल्याच एकीने पुढे येऊन पाटलांचा हात धरला होता. आता पाटील जास्तच खवळले. माजलात काय माझं खाऊन? माझ्यावरच दादागिरी करता काय? थांबा, दाखवतोच तुम्हाला. असं म्हणून पाटील तरातरा एका खोलीत गेले आणि रॉकेल घेऊन आले आणि क्षणाचाही विलंब न करता त्यांनी सगळीकडे ते ओतलंही आणि जवळच असलेल्या काडीपेटीने काडी ओढलीही. माणसाचा राग हा एक मोठा शत्रू असतो, कारण ह्या ठेवलेल्या बायकांना धडा शिकवण्याच्या नादात पाटलांनी सरळ रॉकेल ओतलं होतं आणि एवढं करूनच थांबले नाहीत तर सरळ काडी ओढून मोकळेही झाले. आपण स्वतःही त्यात भाजू शकतो हेच त्यांना कळलं नाही. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. रॉकेलने पेट घेतला. सगळ्या जणी ओरडायला लागल्या. आता पाटलांनाही भान आलं, पण उशीरच झालेला. आरडाओरडाने सगळी बंगलं निनादली. एक क्षण, फक्त एक क्षण गुरुचं हृदय जोरातच धडकलं. समोर जे दिसतंय ते खरं आहे की खोटं हेच गुरुला समजेनासं झालेलं. गुरुचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. हा सगळा भूतकाळ की वर्तमान की फक्त भास, काय समजायचं? विचारांच्या आंदोलनात गुरु पुरता फसला होता. एक मन म्हणत होतं त्यांना वाचवायलाच हवं. लगेच दुसरं मन म्हणालं नको, ह्यातून अजून काही लफडं झालं तर? ह्या विचारातच असा बराच वेळ गेला. डोळ्यांसमोर सगळीकडे आग लागलेली. हॉलचा भाग जळून गेलेला. त्या सगळ्या व्यक्ती जळून कोळसा झालेल्या. गुरुने धावत जाऊन पाणी आणलं आणि तो ओतत सुटला. एका आवेगात, एका जोशात. आणि त्याला जाणवलं की आपण फक्त हॉलमध्ये पाणी ओततोय. हो हो, आपण एका स्वच्छ पुसलेल्या फरशीवर उगाचच पाणी ओततोय. त्याने जमिनीवर पाहिलं, पण जमीन स्वच्छ होती. पाहिलेल्या घटनेचा मागोवागही कुठे नव्हता.
कसं शक्य आहे? गुरु घाई गडबडीने खोलीत आला. त्याने दार आतून लावून घेतलं आणि एक सिगारेट शिलगावली. आता कुठे त्याच्या हातपायांची थरथर थांबली होती. जे झालं ते खरं की खोटं, की आपल्यालाच भास होत होते की ते एक स्वप्न होतं, गुरु विचार करत होता. इतक्यात मेन दरवाजा वाजला. धावत जाऊन गुरुने दार उघडलं तर दारात गोपाळ चहा घेऊन उभा होता. साहेब, झोप लागली का नीट? आ? गोपाळने विचारलं. चहा दे तू आधी पटकन, मला नितांत गरज आहे, गुरु जास्त संभाषण न वाढवता म्हणाला. या सगळ्या गडबडीत सकाळ कधी झाली हेही आपल्याला कळलंच नाही. गुरुला नवल वाटलं. गोपाळ आणि राजू साफसफाईच्या कामाला लागले. गुरुने चहा घेताच विचार करायला सुरुवात केली. आपण जे काल डोळ्यांनी पाहिलं ते खरंच होतं म्हणजे ह्या बंगल्यात भुताटकी आहे हे नक्की. आणि गुरुने कॅमेरा चालू केला. अजूनही ह्या बंगल्यातले धक्कातंत्र संपलेच नव्हते, कारण कॅमेऱ्यात काहीही शूट झालंच नाही. हे कसं शक्य आहे? गुरु मनातच म्हणाला. संपादक साहेबांनी विचारलं तर काय सांगायचं? मी ही घटना प्रत्यक्ष पाहिली आहे असं म्हणून कोणी विश्वास ठेवणार नाही, कारण आजकाल सगळ्यांना पुरावा लागतो आणि माझ्याजवळ पुरावा सध्या तरी नाहीच. नाही काय करू? गुरुची निघायची वेळ झाली. गुरुने बंगल्याचा आणि गोपाळ राजू यांचा निरोप घेतला. अवघं करून हाती काहीच न लागल्याने गुरु फारच निराश झालेला. जड अंतःकरणाने तो गाडीच्या दिशेने निघाला. इतक्यात तो गेटजवळ येताच एक कागद त्याच्या पायाशी आला. त्याने तो उघडून पाहिला तर त्यात लिहिलेलं, जे काल पाहिलं ते विसरून जा. हे एक हेरिटेज आहे, तसंच राहील. भूताच्या वावड्या तुम्ही जाऊन उठवू नका. तशी इथे कोणी राहायला येतच नाही, त्यामुळे असलं काही करू नका. समजदार आहात, समजलं ही अपेक्षा. घरमालक दिनकर राजे पाटील. गुरुने ती चिठ्ठी आपल्यासोबत ठेवली, जेणेकरून हा मजकूरच संपादकांना दाखवता येईल असं म्हणून गुरु गाडीत बसला. संपादकांना त्याने फोन केला. हातातली चिठ्ठीशी खेळत त्याने इथली बातमी त्यांना सांगायला सुरुवात केली. सहजच त्याचं लक्ष त्या चिठ्ठीकडे गेलं आणि ती चिठ्ठी कोरी होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.